की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातनं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं? की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातनं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं? महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये आले असते. महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये आले असते. मला एक दुसरा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. आज भाऊसाहेब महाराजांना जाऊन 19 वर्ष झाली. किती? 19 वर्ष. आज इथं बसलेल्या कुणाला भाऊसाहेब महाराज आठवत नाही सांगा. एक तर जरी माणूस आहे की त्याच्या मनात भाऊसाहेब महाराजांची आठवण नाही, सगळ्यांना आठवतात महाराज, बरोबर आहे की नाही? आज मला काल परवा मला एका माझ्या जावळीतल्या एकानं ते फ्लेक्स पाठवला होता राष्ट्रवादी काँग्रेसचा महाविकास आघाडीचा याचा, त्याच्यावर भाऊसाहेब महाराजांचा फोटो टाकला. ठीक आहे, महाराज जिल्ह्याचे नेते होते, महाराज राज्याचे नेते होते. तुम्ही पण महाराजांचं राजकारण बघितले, तुम्हीच महाराजांचं राजकारण सुरू केलं, घडवलं, सगळं केलं. 78 साली तुम्हीच सगळ्यांनी महाराजांना साथ दिली आणि म्हणून आज हे सगळं इथपर्यंत आपण सगळी वाटचाल करत आलोय. माझा एक प्रश्न आहे, नाना इथं आहेत, रामभाऊ जगदाळे आहेत, किंवा जुनी सगळी माणसं बऱ्यापैकी भाऊसाहेब महाराजांबरोबर असणारी, आता पाटील आहेत, मिश्राचे सगळे आहेत, ही सगळी मंडळी महाराजांबरोबर सगळ्यांनी काम केले. ज्या वेळेला महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं, ज्या वेळेला महाराज आमदार होते, माझा एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे जे पदाधिकारी त्यांना प्रश्न आहे की त्यावेळेला राजू लवंगारे पण आमच्या इथे आहे. ठीक आहे, तेव्हा मी मधल्या याच्यामध्ये वेगळ्या मार्गाने होतो, राजू लवंगारे पण इथे आहे. पण त्यावेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळातनं बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं? एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे. असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं होतं? असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता का? असं काय महाराज कुठल्या भानगडीमध्ये अडकले होते का की त्यांना मंत्री का त्यांच्यामध्ये कपॅसिटी नव्हती, कार्यक्षमता नव्हती का भाऊसाहेब महाराजांमध्ये काम करण्याची? मुख्यमंत्री झाले असते तर महाराज, हे खरं आहे, महाराज जर काँग्रेसमध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्याच्या याच्यामध्ये आले असते. विलासराव देशमुख ज्यावेळेला मुख्यमंत्री झाले आणि महाराज इकडे राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झालं. ही वस्तुस्थिती आहे, याचा विचार करा. तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता, पण त्यावेळेला तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं एवढी पण तुम्हाला हे नव्हती किंवा राज्यामध्ये कुठं हे करण्याची नव्हती. मग या महाविकास आघाडीला आज भाऊसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का?